नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर बघू शकता आपण या आता कपाशीच्या शेतामध्ये आहोत. तर इथे भरपूर कपाशी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. तेरा जुलै दोन हजार पंचवीस तारीख आहे आजची. तर आपल्याला कपाशीवर एक फवारणी करायची आहे. बघू शकता तुम्ही कशी कोकडा आलेला आहे. हे बघा कसं कोकडा आलेला आहे आणि मावा सुद्धा आहे याच्यावर, बघू शकता तुम्ही बघा. यासाठी आपल्याला एक फवारणी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी बघा किती मावा आलेला आहे. तर यासाठी आपल्याला एक फवारणी सांगतो मी तुम्हाला. तर तुम्ही याच्यासाठी तुम्हाला ॲक्ट्रा, जे ॲक्ट्रा येतं ते तुम्हाला त्याचं प्रमाण दहा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. आणि ॲक्ट्रा जर नाही मिळालं तुम्हाला तर तुम्ही अलिकासुद्धा घेऊ शकता वीस एम एलनी. अलिकासुद्धा जर तुम्हाला नाही अवेलेबल झाला तर तुम्ही रोगर टापगोर नावाने येतं टाटाचं, ते ते तीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी. आणि त्यामध्ये तुम्हाला चांगली वाढ होण्यासाठी इसाबियन पन्नास एम एल इसाबियन घ्यायचे आणि साप बुरशीनाशक आणि उलाला आठ ग्रॅम असे एक कॉम्बिनेशन तुम्हाला फवारणी करायची आहे. त्यामध्ये तुम्ही एकोणीस एकोणीस सत्तर ते ऐंशी ग्रॅम हे सुद्धा घेऊ शकता. तर उचला कपाशीचा प्लॉट आहे सर्व. तर तुम्ही मी तुम्हाला सांगितलं ॲक्ट्रा उलाला आणि ॲक्ट्रा उलाला, नाहीतर मग उलाला रोगर, नाहीतर उलाला ॲक्ट्रा घ्यायचं, नाहीतर तुम्हाला उलाला क कंपल्सरी उलाला तुम्हाला घ्यायचंच आहे समजा याच्यासोबत. तर तुम्हाला चांगले असे रिझल्ट येतील. मावा पूर्ण तुमचा चक होऊन जाईल आणि नवीन शेंडा येण्यास चांगली मदत होईल, एसाबीएननी चांगली वाढ होईल. आणि सततचं आभाळ वातावरण असल्यामुळं थोडं रोगाचं प्रमाण आहेच त्यावर, त्यामुळं तुम्हाला पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडा सगळं यांनी कव्हर होणार आहे आणि झाडाची चांगली अशी वाढ होईल, ग्रोथ होईल. तर तुम्हाला असे जर चॅनल आवडले तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.